गुरु, गुरु, तुला चॉकलेट कसलं खायचं सांग मला. ए, कॅडबरी कसली खायची? पप्पांना कसली आणायला लावायची?
I love you.
I love you कसं करतात बघ, दाखव दाखव लवकर. आणि ती कोणाला आणायची कॅडबरी? तुला झोपू दे. अरे ते कावळे उठ बोलवते ते. कावळे म्हणतात का भूक लागली. कावळे म्हणतात मला चिकन खायचे, चिकन खायचे. काय? कॅमेरा माझा फोडतो, मग मला फोन नाही की. मग मला फोन कोण द्यायचं? विमान आलंय आमच्याकडं. मला नवीन फोन आता ही फोन. अरे पण ही फोन खराब झाल्यावर फोन कोण द्यायचं मला? मला तू दे ना आयफोन 16.
नाही, माझा पास काय पैसेच नाही. मी पोतच बोल पापा पण तो बोल जायत नाही पैसे.
मग तू
आता ते मी तोडलं, मी नव्हतं बोलत.
मग तू का
आता नव्हतं.
नंतर कधी देणार?
ते मी तोडलं नव्हतं.
टाईम आल्यावर होय. तू कामाला जा ना. असं बेकार आहे ना हे पोरगं, माझा मोबाईल फेकला. कुठं गेला कॅमेरा? कॅमेरा खराब दिसतोय जरा. लय झोपलाय आता, झोपू द्या, झोपू द्या. गुरुला आणायचे आईला पिसू चॉकलेट का नाही गुरु? हं? काव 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 काव. आता तुझा पोटातला कावळा जरी ओरडला ना मला भूक लागली तरी मी तुला जेवाय देणार नाही. कळलं का? कळलं ना?
नाही कळलं.
नाही कळलं तर ठेवा.
नाही ठेवा.